महाराष्ट्रातील जनसामान्य जनतेचे प्रखर प्रश्न मांडणारे चॅनल महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, बातमी महत्वाची.
साहेब, आपलं नाव काय?
जय प्रहार. माझे नाव गंगाधर माधवराव मोरे. मी प्रहार जनशक्ती पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे.
साहेब, आपण जो 30 तारखेला मोर्चा ठेवला आहे तो नेमका कशा संदर्भात आहे आणि आपल्या मागण्या प्रमुख काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या 30/9/2024 रोजी सोमवारी आम्ही धडक मोर्चा ठेवलेला आहे. शासनाकडे आमच्या शेतकऱ्या, कष्टकरी, दिव्यांग, अपंग, वयोवृद्धाच्या मागण्यासाठी आम्ही तहसील कार्यालय येथे मोर्चा काढणार आहोत. आणि असे माझे आव्हान आहे की प्रमुख मागण्या म्हणजे रोजगार हमी योजनेवरल्या मजुराचा 500 रुपये हा रोजगार दिला पाहिजे. कापसाला शेत उत्पादक माल कापसाला 15,000 रुपये कापसाला प्रति क्विंटल भाव दिला पाहिजे. सोयाबीन पिकांना 15,000 रुपये, 12,000 रुपये क्विंटल कापूस सोयाबीन घेतलं पाहिजे आणि शासनानं खरेदी केलं पाहिजे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति टन 3200 रुपये भाव दिला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये 2 लाख जागा रिकाम्या आहेत. शासकीय नोकरीमध्ये सामावण्यासाठी ताबडतोब शासकीय नोकऱ्यामध्ये 2 लाख जागा भरण्यात याव्यात. या महाराष्ट्रामध्ये खाजगी शिक्षण संस्था, आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा यांच्या जागा महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फेच भरल्या पाहिजेत. यासाठी आमच्या मागण्या अशा प्रकारचे मागण्या आहेत व त्यासोबतच ऊसतोड कामगार व वीट कामगारांनासुद्धा आपण 500 रुपये मजुरीप्रमाणे त्यांना काम दिलं पाहिजे, असे आमच्या मागण्या आहेत.
निराधारा संबंधित काही मागण्या आहेत की नाहीत?
निराधारासाठी व दिव्यांग अपंगासाठी 6,000 रुपये दरमहा त्यांना मानधन दिलं पाहिजे, पेन्शन दिलं पाहिजे, हे आमची मागणी आहे.
आपण जनतेला काय आवाहन करणार आहेत मग आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
आपल्या महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करतो की आपल्या येत्या सोमवारी 30/9/2000 रोजी ठीक 12:30 वाजता मोर्चा काढणार आहोत आणि त्या जनतेने लाख हजारोच्या संख्येने आमच्या धडक मोर्चामध्ये, प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या धडक मोर्चामध्ये सामील व्हावं हे आम्ही विनंती करतो आणि आव्हानही करतो.
स्थळ कुठलं आहे?
Bus stand Kandhar.
बसस्टँडपासून आपण मोर्चा काढून तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहे?
नाही, महाराणा प्रताप चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणून मग तहसीलकडे जाऊन आम्ही शासनाला तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत.
साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव विठ्ठलदास, शेतकरी खास. मी राहणारा गंगनबीडचा आणि शेतकरी आहे. उद्या 30 तारखेला बच्चूभाऊ कडूच्या नेतृत्वाखाली आणि आमचे गंगाधर पाटील मोरे यांच्या नेतृत्वानं हा जो मोर्चा ठेवलेला आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी हा मोर्चाला जास्तीत जास्त कंधार तालुक्यातल्या सर्व जनतेनं हजर राहावं आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत, मजुरासाठी आहेत, शेतकऱ्यासाठी आहेत. शेतकऱ्यासाठी पीक संरक्षण कायदा व्हावा नवा आणि पीक संरक्षण कायद्याला जसं मंत्री साहेबाला झड सुरक्षा आहे केंद्रातल्या, तसं आमच्या पिकाला झड सुरक्षा मिळावी. हजारो लाखो हेक्टर जमीन वनीकरण विभागाची आहे, त्या वनीकरण विभागाच्या जमिनीमध्ये पानवट्टे करावे. त्यांना खाण्यासाठी योग्य ते जे जे ज्या ज्या प्राण्याला जे जे लागतंय खाद्य ते खाद्य द्यावं आणि शेतकऱ्याला पुरासा पिकापासून दिलासा द्यावा. याच्यासाठी गंगाधर पाटील मोरे यांच्या आणि बच्चू कडू भाऊच्या सानिध्यातून मी विठ्ठलदास शेतकरी खास सर्व कंधार तालुक्यातल्या शेतकरी, शेतमजूर जनतेला आवाहन करत आहे, आपण या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं आणि आमच्या मोर्चाची शान वाढवावी.